नमस्कार मित्रांनो, Sarthi Knowledge Hub या आपल्या ऑनलाईन यूट्यूब प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर नक्की करा. आम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी देत असतो. आज पुन्हा एकदा एका नवीन योजनेसह आपल्या समोर हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि या योजनेचं जे नाव आहे ते आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना. मित्रांनो, ही जी योजना आहे ही खास करून व्यावसायिक शिक्षण घेणारे आणि शहरी शहरामध्ये वास्तव्याला असलेले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना निर्वाह भत्ता म्हणून या योजनेद्वारे लाभ आपण देऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना जे शहरात शिकायला आल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळत नाही, तर वसतिगृह न मिळाल्यामुळे त्यांचं कुठल्याही आर्थिक नुकसान या ठिकाणी होऊ नये म्हणून शासन वसतिगृहाच्या ऐवजी आपल्याला एक घर भाडं म्हणून हा भत्ता देत असतं आणि त्या योजनेला नाव दिलेलं आहे सरकारने डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना. तर या योजनेमध्ये कुठले कुठले विद्यार्थी अप्लाय करू शकतात, तर कुठल्याही व्यावसायिक कोर्सला ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे आणि जे विद्यार्थी खुल्या प्रवर्गात किंवा मराठा समाजातील असतील असे विद्यार्थी या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. तर आपण बघूया ही योजना कशा प्रकारे आहे. तर यामध्ये तीन प्रकारचे जे विद्यार्थी आहेत ते अर्ज करू शकतात, आपण आत्ताच बघितलं. यामध्ये जर जरी ते खुल्या प्रवर्गातील आणि एसईबीसी प्रवर्ग म्हणजे मराठा समाजातील जर असतील तर ते अल्पभूधारक किंवा मजूर जर ते असतील, मजूर म्हणजे जर रोजगार हमीचं तुम्हाला जॉब कार्ड वगैरे मिळतं ते मजूर किंवा अल्पभूधारक प्रमाणपत्र जर असेल त्यांच्याकडे आणि जर त्यांनी जर अर्ज जर केला तर असे कितीही अर्ज जरी महाराष्ट्रातून आले तरी ते सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतात. त्यानंतर दुसरी गोष्ट काय, एक लाखापर्यंत उत्पन्न, म्हणजे जर तुमच्याकडं अल्पभूधारक प्रमाणपत्र नाहीये, मजूर असल्याचं प्रमाणपत्र नाहीये, परंतु तहसीलचं जर उत्पन्न जर तुमचं असेल आणि ते उत्पन्न जर तुमचं एक लाखापर्यंत जर असेल तर असे विद्यार्थी सुद्धा सर्व पात्र ठरतात ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे, परंतु व्यावसायिक कोर्ससाठी त्यांचं ऍडमिशन असावं हा महत्वाचा निकष त्यामध्ये आहे. तर असे देखील सर्व उमेदवार या ठिकाणी पात्र ठरतात. तिसरी जी बाब आहे ती म्हणजे जर काही जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांचं जर उत्पन्न जर एक ते आठ लाखापर्यंत जर असेल तर असे फक्त पाचशे अर्ज वैध ठरतात, म्हणजे पाचशे विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळतो ज्यांचं उत्पन्न एक ते आठ लाख आहे. म्हणजे अल्पभूधारक मजूर सर्व विद्यार्थी पात्र ठरणार आहेत, एक लाखापर्यंत उत्पन्न असणारे सर्व पात्र ठरणार आहेत. एक ते आठ लाखापर्यंत जर उत्पन्न जर असेल तर असे मात्र पाचशे विद्यार्थी, त्यामध्ये तेहतीस टक्के महिला राखीव असेल आणि इतर अभ्यासक्रमानुसार व गुणवत्तेनुसार त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर या योजनेचा लाभ किती व कसा मिळतो हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. हे बघा, आता कोणकोणता भत्ता दिला जातो, त्यात भोजन भत्ता, निवास भत्ता व निर्वाह भत्ता असे तीन प्रकारचे भत्ते मिळून हा ही योजना झालेली आहे. तर याच्यामध्ये आता मेट्रो सिटी ज्यांचा ऍडमिशन मुंबई शहर, मुंबई उपनगर व नवी मुंबई तसेच ठाणे, त्यानंतर पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपूर ही या मेट्रो सिटी आहेत. इथं जर त्या विद्यार्थ्यांचं जर ऍडमिशन जर असेल तर त्यांना वर्षाला साठ हजार रुपये, किती साठ हजार रुपये या योजनेअंतर्गत निर्वाह भत्ता म्हणून मिळणार आहेत. त्यानंतर महसुली विभाग किंवा क दर क वर्ग महानगरपालिका, म्हणजे महसुली विभाग कोणते, आपले आता अं, समजा मराठवाडा हा विभाग आहे, याच्यातील महसुली विभागीय शहर कोणतं आहे तर छत्रपती संभाजीनगर आहे. अशा प्रकारे जे महसुली विभागीय शहर किंवा क वर्ग महानगरपालिका ज्या ठिकाणी आहेत अशा ठिकाणी जर त्या विद्यार्थ्याचं जर ऍडमिशन जर असेल तर त्याला एकावन्न हजार रुपये या योजनेअंतर्गत मिळतील. त्याचप्रमाणे जिथं महापालिका नाही, महसुली विभाग नाही किंवा मेट्रो सिटी नाही, परंतु जिल्हे आहेत, अशा जिल्ह्याच्या ठिकाणी जर ऍडमिशन जर असेल तर त्या विद्यार्थ्याला त्रेचाळीस हजार रुपये वर्षाला मिळणार आहेत. आणि याखेरीज जर त्याचं तालुका स्तरावर जर ऍडमिशन जर असेल व्यावसायिक कोर्सला तर त्याला अडतीस हजार रुपये या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, वसतिगृह जरी नाही मिळालं तरी देखील आपल्याला वसतिगृहाच्या भाड्याच्या स्वरूपात वसतिगृहाचं भाडं म्हणून या योजनेचा लाभ मिळत असतो. ही योजना आजही अनेकांपर्यंत पोहोचलेली नाहीये. तर माझी अशी विनंती राहील की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपण या योजनेचा लाभ आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. तर <clears throat> सॉरी तर मित्रांनो, अशा प्रकारे आतापर्यंत आपण ही योजना कशी आहे आणि तिची माहिती आपण बघितली. आणि या योजनेला आपण अर्ज कुठं करायचा आहे तर महाडीबीटी dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर आपण हा अर्ज ऑनलाईन करायचा आहे. तिथं आपल्या कागदपत्रांची पूर्तता करायची आणि ज्या निकषात तुम्ही मोडता त्यानुसार तुम्ही त्या योजनेला पात्र ठराल. तर विद्यार्थी मित्रांनो, चोवीस पंचवीस मध्ये ज्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आता शासनाने तारीख वाढवून दिलेली आहे. तर तीस जानेवारी पर्यंत आपण ऑनलाईन अर्ज याच्यासाठी करणं बंधनकारक आहे, तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या आणि ही जी योजना आहे ही आपल्या सर्व बांधवांना माहीत झाली पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून त्यांच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा सांगतो, अशाच नवीन यो-, नवनवीन योजनांची माहिती जर आपल्याला जर पाहिजे जर असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.